ए त्या का नाही
लगा काय माहिती लागा.
आले का?
नाही माहित लागा.
आला का? कधी येणार आहे?
ते मला माहिती आहे का आता?
ए काय रे, मग शांत बस की, का काय लावल्यास? येत्या का नाही रे?
काय माहिती लागा.
बोल, काय काम आहे?
अजून किती वेळ लागणार आहे?
थांब जरा वाईस.
तुझं वायस वायस करत करत माझं वायस वायस बाहेर यायला लागलं या.
काय वाईस वाईस येत आहे ना? येऊ दे की मग. बादा बादा येत असतं तर काय तर केलं असतं.
अरे थोडा वेळ थांबला की बादा बादा येईल.
कशाला एवढं खाल्लायस मग भात एवढे उस्तवर? हाग रे, जेवढं पोटाला खायचं असतं तेवढंच खायचं का? फुकटच आहे म्हणून खातेस ते खातय, घरी पण नेतयस. हाग रे.
ए माझ्या खाण्यापिण्या जाऊ नको बरं का.
ए जाणार आहे, काय करणार आहेस?
जाणार आहेस? आईली कोयली फेरेन लावली आणि जी माझ्या खाण्यावर जाते.
ए मध्ये आरसा, ए
ए यार बरं का नाही
ए लागा गपकी.
मध्ये आरसा,
ए लागा
ए अरे गपकी
ए मध्ये आरसा,
ए यार नाही का
बाबा.
ए याला सांग बर का.
ए अरे
ए
ए याला सांग
गपकी.
काय आहे तुझं?
बरं का तू.
बसा दोघं पण.
ए.
अरे बघत काय बसलाय, ती काय गेल्यावर चिठ्ठी देणार आहेस वी?
अरे अशी कशी देऊ डायरेक्ट चिठ्ठी तिला?
अरे अशी कशी म्हणजे, डायरेक्ट जायचं, तिला साईडला बोलवायचं आणि बोलायचं मला तू लय आवडती, I love you, ही घे चिठ्ठी, संपला विषय. हा जा.
एवढं सोप्पा आहे बी.
ए सोपच आहे, ह्याच्या जागी मी असतो ना आतापर्यंत तिला अख्ख्या गावातनं सायकल येऊन फिरवली असती.
गांडे दम पाहिजे तसा.
ए हाय दम, बघायचं का तुला?
ए तुझं तर बघ बाबा.
ए गप्पे कुण्या लगा असंच करत राहिलास तर मग चांगलं कल्याण होईल तुझं.
येते का?
लाभ्या वाटतंय. तिने नाव सांगितलं तर घरी काय करू मग?
लागा काय एवढा भीतोयस भाव्या, विषय असू दे ना किती पण मोठा गंभीर, हा तुझा मित्र आहे की खंबीर. जा बिंदास नड जा, जा द्या चिठ्ठी. अरे मी आहे की, जा.
परत देऊ की लागा कधी तर?
ए अरे परत नको, जा की.
नको लागा, त्यांनी घरी सांगितलं तर.
ए यार जा की, तू असं नाही ऐकणार रे पल्ले. थांब ग, त्याला तुझ्यासोबत काहीतरी बोलायचंय.
पल्ले इथं नको थांबू, बघ ना गं कोणतरी, चल लवकर.
ए काय बगल बगल, बघितला तर बघू दे की. ए पल्ले, तो बघ की कधीचा थांबलाय. जा की बघ की काय म्हणतो, ऐकून तरी घे एकदा.
ए अक्षय, तू काय डोक्यावर बिकार पडल्यास वय? ती खालच्या वस्तीतली पोरं आहे ती. दाद्यानी जर बघितलं ना तर त्या पोरासनी पण हाणन आणि आपल्याला पण हाणन.
ए काय का तुझं मध्येच, पल्लीचा विषय आहे ना तो, ते तिचं बघून घेईन, तू का मध्ये मध्ये अडवतेस? ए पल्ले जा तू, आम्ही आहे माग, जा.
अगं पण पल्ली.
येईन ती, चल.
कुणाल, जरा लवकर बोलशील? मला जरा घरी जायला उशीर झालाय.
अगं ते तुला काय तर द्यायचं काय?
तुला काय द्यायचंय की काय हवंय?
हां, ती तुझी गणिताची वही पाहिली होती मला, माझं लिहायचं राहिलंय.
हां का? तुला उद्या दिलं तर चालेल? माझं पण लिहायचं राहिलं.
हो चालेल.
चालते, मग मी येऊ?
हो ठीक आहे.
कुणाल, नक्की वहीच पाहिजे होती ना?
हो, वहीच पाहिजे होती.
काय झालं, दिले का चिठ्ठी?
नाही लागा.
नाही का? म्हणजे काम नाही झालं?
ए लगे तुझं काम नाही झालं पण माझं झालं की.
ए शांत बस की, इथं चाललंय काय, बोलतोयस काय, जरा गप की. ए कुण्या, लागा असंच करत राहिलास तर मग चांगलं कल्याण होईल तुझं. काय लागा उगाच असली मित्र भेटलीत मला. तुमच्या पायात लागा अभ्यास पण करत नाही मी. चला काय लागा उगाच तुमच्या पायात लागा सगळा अभ्यास बिभ्यास सोडून येतोय आम्ही.
लागा बघू की नंतर.
तुमच्या पायात दररोज जायचा मार खातोय मी. काय लागा कसं व्हायचं तुमचं काय माहित, उगाच असले मित्र भेटले ती मला. पास होतो तो कसं तर ती पण नाही काटाव. तुमच्या येणं लागा नापासच व्हायचं दिसतोय मी पण. बाबा तुमची साथच सोडणार आहे आणि घरात आपला निवांत अभ्यास करत बसणार आहे. दिवसभर तुमच्या संग हिंडायला लागतंय आणि हे तर हागर.
चाल ना ना दिसत नाही.
का रे रांडाच्या, कोणाला बोलतोयस? माणसं बिनसं जरा बघ की, कोण मोठा आहे कोण बारका आहे, कोणाला कसं बोलावं ह्याची अक्कल बिक्कल आहे का नाही? काय शिकवलं आहे का नाही का? हा
हो ना ना काय दिसना म्हणलं.
जा गप का रे.
येऊ का?
हा ए सम्राट, अरे कुठे हिंडायला लागलायस?
कोण आई?
अहो ताना नाना आहे ती.
कोण ताना नाना?
वरच्या आळीचं ताना नाना आहे ती. तर
कुठल्यावर चाळीचं?
तुम्हाला पिली माहित आहे का ती?
कोण पिली?
आपल्या सईची मैत्रीण पिली.
कुठली सईची मैत्रीण?
वरची शुभांगी बाई माहित आहे का तुम्हाला? तिची शेजारी आहे ती.
काय तुला कळतं का लागा? काय गावाची नावं घेतलीस आणि कामाच्या माणसात सगळ्यात शेवटी वय काय लेका तू. नमस्कार ताना.
नमस्ते नमस्ते. काय लागा गावात काय चाललंय? तू कुठं हिंडायला लागलाय? हा गावात लागा माणसं आत्महत्या करायला लागली आणि तू बुलेटवर फिरायला लागलायस होय?
तिकडेच निघालोय ना.
कवा का आता मेल्यावर जातोयस का?
तिकडेच निघालोय हो.
कवा मग जावा झाड दिशी.
आता निघालोय तिकडे. तुम्ही कुठे चाललाय?
चाललोय आता घरी, बाद झालं की आता सकाळपासून लागा धिंगाणा लावलाय तिथं, तुमचा पत्त्या नाही.
अहो अहो थांबा, ए संप त्यांना सोड गाडीवर.
लागा आता बुलेटवर नव्हे, नको नको लागा, जा तू जा ते तिकडचं बघा ते.
अहो जावा की, अहो तुम्ही आमच्या जवळची माणसं आहे नाना.
अरे हाय बरोबर आहे, पण आता ती महत्वाचं आहे. बुलेट काय परत येऊन घेऊन जाईन मी तुझ्याकडं.
नाही नाही नाही,
अरे नको नको, जावा तुम्ही.
ए त्यांना सोडून ये रे. नाना येऊ का?
बर बर चालतंय. आईला बुलेट आईला चैन आहे आता. अरे चल की
मला येत नाही बुलेट.
मग कशाला आता बोललो असतो पण लागा जायचं आहे तिकडं. बरं बस. अरे बस की, एका तडाख्यात सळा करीन.
मी नाही,
बस झाड हे आता तुझ्या.
मी तू चालत, मी नाही येत.
अरे येऊ दे की बाई. अरे कशाला आलोय?
करा हाय. काय दांगा लावलाय रे?
नाही ना ना, आम्ही कशाला दंगा लावतोय तेव्हा?
ए बुया उतर खाली. कशाला वर चढलायस रे? फुक्कडचा दांगा लावलाय.
अहो नाना, दंगा कुठं लावलाय?
उडी मारून आत्महत्या करायला लागलोय मी.
अरे लगा उत्तर की खाली, काय गावाचं नाव खराब करतोय माझ्या?
नाही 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 नाही, भुया आता खाली येत नसतो, डायरेक्ट जीव देत असतो इथनं उडी मारून.
अरे कशाला देतोय जीव, खाली उतर.
नाही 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 नाही, पहिल्यांदा दारूचं दुकान बंद का केलं ते सांगा पहिल्यांदा.
अरे ते सरपंच कसं माहित असेल, ते दुकानदार माहित असेल ना. होय ना सरपंच?
हा, तू लय मध्ये पडू नकोस, सरपंचाला माहित असतंय ते सगळं. चालू करा नाही तर बघा मारतो, बघा उडी मारू का?
हो ना ना, त्याला कशाला अडवताय, देऊ दे की जीव.
अरे लगा तू गावातला माणूस आहे, कसा असा बोलतोय तू?
असं बोलतोय म्हणजे मला सांगा, त्यानं जर जीव दिला मग काय होणार?
काय होणार?
अहो याची न्यूज होणार, न्यूज. न्यूज झाल्यावर काय होणार?
काय होणार?
अहो आपल्या गावात मीडिया येणार, मीडिया.
त्यानं काय होईल?
मीडिया आल्यावर मग काय होणार?
काय होणार?
तुमचा इंटरव्ह्यू घेणार.
त्यानं काय होणार?
अहो आता इंटरव्ह्यू तुमचा घेतलाय म्हणजे फेमस कोण होणार?
कोण?
अहो, तुम्ही होणार, तुम्ही.
मी?
मग आणि तुम्ही फेमस झालाय म्हणल्यावर अजून एकदा सरपंच कोण होणार?
कोण मी?
मग आता सरपंच झालाय म्हटल्यावर पुढच्या पुढच्या वर्षी मुख्यमंत्री कोण होणार?
कोण मी?
तुम्हीच की.
ए बुया मारुडे, तुझ्या खानदानाला तुझ्या बायकोला मी हाय, काळजी करू नको, मारुडी तू.
बायकोला मी पण आहेच की.
तुझा काय मध्ये?
हो ना ना, तुमच्या जिभेला हाडबीड आहे का नाही?
अरे मार दे उडी, होतंय ना गाव माझं फेमस.
त्याच्यासाठी माझा भाऊ मारताय सावी.
अरे
बुया, तू काय यांचं ऐकू नको, ये खाली.
तू मार उडी, तिला काय लागतंय ना काय नको ते माझं मी बघतो.
गा बसा.
मरू दे की, होऊ दे गाव फेमस.
ए बोला की तुम्ही काय तर.
हो कशाला मरू द्या, काय पण कसं बोलताय?
अरे बाबा ना तुम्ही का बसा, मार दे उडी दे ना. तो मी आला तर माझं गाव फेमस होतंय ना.
तुमच्या गावासाठी माझ्या भावाला मारता काय?
अरे मला फेमस व्हायचंय, मला मुख्यमंत्री व्हायचंय बाबा.
मुख्यमंत्री तिकडे जाऊन राजस्थान मध्ये जाऊन व्हा.
तुझं काय बाबा, होतंय ना गाव फेमस, मला मुख्यमंत्री व्हायचंय.
तुम्ही फेमस व्हायसाठी माझ्या भावाला मारताय.
मरू दे की, होऊ दे गाव फेमस.
ए बोला की तुम्ही काय तर.
हो कशाला मरू द्या, काय पण कसं बोलताय?
अरे बाबा ना तुम्ही का बसा, मार दे उडी दे ना.
नानाला काय बोलाय ना? बोलणार मी. नानाला वाघ इथं जिवंत आहे. नाना सांगा
काय सांगणार आहे? हो तुम्हाला माहिती का?
अरे तू कुणाला बोलतोय?
नानाला बोलतोय.
नाना.
मला वाटतंय बुयानं जीव दिला असेल आणि तुझं डोकं आहे का नाही टाम टुम टुम. हे चला चला बघूया.
माझा भाऊ गेला.
अरे काय तमाशा लावलाय? ते तो कोण मेलाय बी? वर्ण धर्मेंद्र उडी मारायला लागलाय शोले मधला. आणि नवसाचं गाव आहे आपलं. सरपंच जावा घरी, काय तमाशा लावलाय येऊ सकाळ सकाळ. ए ओ हो तू पण घरी. ए दादा हो तू पण घरी. ए किश्या का रडायला लागलाय, चल तू. लावलाय दंगा.
अहो गुप्पी भैया, तो खाली कसा उतारला असेल?
अरे आमचं काय बाप्पा काय जादू करायची, मला सगळं माहित असं.
काय विषय असेल? अहो ते रित्या पण गेलतो तिथं. हा मी बघितलंय.
ए भुया खाली कसं काय? ओ शॉर्टिंग पावडर निरमा.
सई तू?
होय मीच आहे, ये बर.
तू काय करतेस इथं?
तुझी आरती करायला आल्या.
आता काय झालं?
आता काय झालं म्हणजे? 8 वाजल्यापासून देवळाबाहेर थांबले मी, रात्रीचे 2 वाजले. तुला माहित होतं ना आज भेटणार आहे आपण ते, अजून तू भेटायला आला नाहीस. शेवटी मी इथं आली, खुळी आहे मी.
अगं सई, झोप लागली मला.
झोप लागली? एक सांग, तुला माझी आठवण येत नाही व्हय?
अगं येते की सारखी सारखी.
होय. झोप कशी लागली?
अगं तुलाच तर स्वप्नात बघत होतो.
तुझ्यावर ना प्रेम करून चुकल्या मी.
माझ्यावर प्रेम करतेस होय?
नाही, दगडांवर करत्या. आणि असं पण तू दगडच आहेस.
आता काय झालं?
आता काय झालं म्हणजे? खुळ्यागत तुझी वाट बघत थांबली होती रस्त्यावर मी. सगळी माणसं माझ्या तोंडाकडे बघत होती, एवढं बघ कळत नाही तुला
अगं हळू बोल ना मग.
का?
मम्मी पप्पा झोपलेत.
अरे होय होय, शांत बसते हा मी. सासूबाई, सासरे, तुमचं पोरगा भावाला सकाळपासून भेटायला आलं नाही.
आ!
येडी झालेस काय सई?
होय, तुझ्या प्रेमात.
मग चावलीस कशाला?
ते माझ्या प्रेमाची निशाणी. आता प्रेम करतोयस मला शिक्षा नको होय तुला?
कसली शिक्षा?
आयुष्यभर सोबत राहायची.
होय होय.
होय होय काय, सगळी पोरं अशीच पहिला होय होय करतात, सगळी सारखीच.
अगं आम्ही पोरं आहे ग, आम्ही बोलत नाही, खरं आमच्या मनालाच माहिती आहे.
होय, म्हणजे आम्ही पोरी प्रेम करत नाही, आम्ही साथ देत नाही.
तसं नाही ग सई.
मग कसं आहे?
जाऊ दे ना, एक विचारू का?
विचार की.
तू कसं प्रेम केलंस माझ्यावर?
कसं म्हणजे?
तू एवढी देखणी, श्रीमंत आणि मी असा.
रित्या, तुला खरंच चापटे ना मी आता. पैशाने व्यवहार होतो, प्रेम नाही. तू मनाने किती श्रीमंत आहेस ना ते मला माहिती आहे, म्हणून तुझ्यावर खुळ्यागत प्रेम करते मी. जाऊ दे बाबा, उगाच इमोशनल करतोयस.
आता काय केलं?
आता काय केलं म्हणजे? तू सगळं करतोयस. काय करतोयस?
काय
घाबरतोयस मला?
काय करतेस?
घाबरतोयस? काय करतोयस?
अर्णव उठल.
उठू दे की मग, मला काय? मला काय बोंबलू दे की,
तो उठला तर गावभर बोंबलल. अगं सई काय करतेस?
गावाला बी कळू दे की माझं तुझ्यावर किती प्रेम आहे ते.
अगं सई कोण तर बघल.
बघू दे की मग, मला काय भीती वाटत नाही त्यांची.
अगं सई नको,
का
घरातले उठतील.
उठू देत की मग, गावाला बी कळू दे की मी किती प्रेम करते तुझ्यावर. रित्या, किती घाबरलेस का? एवढं घाबरते तोय?
अगं तुला बघून कसं तरीच होतंय,
कसं होतंय?
पोटात गोळा येतोय.
खरंच आहे. मग आता तर तुला शिक्षा दिली पाहिजे, होय की नाही?
नको, कोणतरी बघल.
बघू दे की मग.
हे सई, काय करते एवढ्या रातची तू? हा, आणि तुझं काय रे, तू काय करतोय? तू सर इकडे जरा. काय काय?
दाद्या!
दादा नको दादा.
काय?
काय?
कुठं काय?
झोप की.
झोपतो की.
कोण आहे रसई?
कोण आहे?
लफडे जरा कमी करायची.
होय होय, तू नको शिकवू मला.
बर, सांगतो बघ आता मम्मीला उद्या.
काय मंडळी, कसा वाटला एपिसोड?
कसा वाटला म्हणजे अला का आवडणारच की, त्यांच्या आवडीच्या लव्ह स्टोरी चालू झाल्या की आता.
हा, कुठला तर महान पुरुष म्हणून गेलता, लव्ह स्टोरी चालू करा म्हणजे हिट होईल हिट.
कोण होता महान पुरुष?
कोण म्हणजे, अरे स्वतः मी डायरेक्टर.
हा, तू डायरेक्टर आहे?
अरे मग नुसत्या खुर्च्या टाकून बसत नाही, डायरेक्शन करतो, डायरेक्शन ती पण क्वालिटी मध्ये.
मला पहिल्यांदा कळलं. जाऊ द्या मंडळी, तुम्ही राव मला सबस्क्राईब करत नाही. आमच्या MH10 प्रोडक्शनला प्लीज सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केलं तरच आम्ही व्हायरल होणार आहे का नाही?
मग तुमचं एक सबस्क्राईब आणि तुमचं शेअर आणि तुमच्या लाईक आणि तुमच्या कमेंट्स लय महत्वाचे आहेत राव.
बस की, रडू नका आता. चल बाय बघत राहा
बाय बाय. गाव माझं नवसाचं MH10 production YouTube चॅनलला.
only